Thank you so much.
चैत्र पौर्णिमाला असते ती.
चैत्र पौर्णिमेची हा बारा बैलगाड्या खेचतो एक माणूस.
हां हां.
सो त्या यात्रेला पण मला यायला आवडेल नक्कीच.
हो, welcome आहे मॅडम तुमचं कधी पण.
आणि अजून एक मला गोष्ट सांगायची आवर्जून, असं म्हणतात की अम, जशी माती तशी माणसं. जशी मालवणची माती सुपीक असते, त्यामुळे मालवणची माणसं जरा प्रेमळ असतात. तर जळगाव वगैरे या साईडची, या भागातली, विदर्भातली माणसं जरा कडक असतात.
खानदेश, खानदेश मॅडम.
हा, खानदेशातली माणसं, सॉरी, खानदेशातली माणसं जरा कडक असतात असं म्हणतात, पण मी इथे आल्यावर अनुभवलंय असं अजिबात नाही.
Okay
इकडची सगळी माणसं खूप प्रेमळ आहेत. Thank you so much मला बोलावल्याबद्दल. मी खरंच तुमच्या सगळ्यांचं खूप आभारी आहे.
okay.
Thank you. आणि पाठक परिवाराचं thank you.
वाटलं आणि आम्ही महिला मंडळ झाल्या तर आम्ही पण तुमच्या मागे काही ना काही करत जाऊ. Thank you so much फार तुम्ही आल्याबद्दल. आणि आमच्या तोंडापूरच्या गजानन महाराजांच्या एवढ्या मोठ्या दिवशी तुम्ही आज इथे येऊन या सोहळ्याचा फार उत्तम म्हणजे उत्तम रीतीने त्या सोहळ्याला पार पाडलं, त्यावेळी तुमचे फार फार धन्यवाद. आणि सगळे तोंडापूरकर यांचे जोरदार टाळ्यांनी वा welcome करा, आम्हालाही फार आनंद झाला. धन्यवाद.
हॅलो. आरती होईल, त्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. महिला मंडळांनी पालखीकडे तोंड करायचंय.
ब्रह्मांड नायक महाराजा धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आशीर्वाद असू द्या बाबा गजानना गुरुवरा, तुमच्या सेवा खातीर होऊद्या आमच्या जीवनाला. सतत आठवत राहो बाबा तुझ्या तर्जनीला, कधी न बाधो ऊन जगाचे जरा सावलीला. आशीर्वाद असू द्या बाबा गजाननाला. कामधेनु तू भक्तांची भगवंतांची माय, हवे नको ते तुझ्या मधावी तुझ्या लेकराला. आशीर्वाद तुझ्या बाबा गजानना गुरुवरा, तुमच्या सेवा खातीर पूजा आमच्या जीवनाला, आमच्या जीवनाला. गजानन महाराज की जय.
महिलांनी हॅलो.